श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पत्नी ही घरचा गाभा असते. घरातील सौख्य, शांती, संपत्ती आणि समाधान हे सगळं तिच्या वागण्या बोलण्यावर आणि घरातील आचरणावरून अवलंबून असते. शास्त्रामध्ये असेही म्हटले आहे की ज्या घरात पती सुसंस्कृत, धर्मशील, पती भक्त, कर्तव्यदक्ष आणि संयमी असते त्या घरात लक्ष्मी देवीचा वास असतो. अशा घरातील पुरुष कधीही गरीब राहत नाही, तर त्या पुरुषांच्या आयुष्यात धनसुख, ऐश्वर, यश आणि प्रगतीचा अखंड प्रवाह चालू राहतो. आज आपण या विषयावर सविस्तर जाणून घेऊया की पत्नीच्या कोणत्या कामामुळे पती धनवान बनतो आणि का असे घडते. भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियाला गृहलक्ष्मी म्हणून गौरविले जाते, कारण लक्ष्मी देवी प्रत्यक्ष स्त्रीच्या रूपाने घरामध्ये असते असे मानले गेले आहे. पत्नीच्या पवित्र वर्तनामुळे, तिच्या श्रमामुळे आणि तिच्या अंतःकरणातील शुभेच्छामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते. ही सकारात्मक ऊर्जा पतीच्या कार्यात मदत करते. पती कितीही कष्टाळू असो, पण पत्नी जर नकारात्मक वृत्तीने असेल, आळशी असेल, कर्तव्य विसरणारी असेल तर त्या पतीच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात. उलट पत्नी जर समर्पित असेल, सात्विक आहार विहार करणारी असेल, प्रार्थना करणारी असेल तर पतीला नेहमी यश मिळते आणि तो धनवान होतो. धनवान होणे हे केवळ पैशाने मोजले जात नाही, तर घरात समाधान, आदर, आनंद, आरोग्य आणि प्रेम असेही तरी ते खरे धनच आहे. अशी सर्व प्रकारची समृद्धी घरात यावी यासाठी पत्नीची भूमिका अतिशय महत्त्वाची असते. एक गोष्ट लक्षात ठेवायची हवी की पत्नी जर पतीच्या प्रत्येक कार्यामध्ये पाठिंबा देत असेल, त्याला प्रोत्साहन देत असेल, त्याच्यावर विश्वास ठेवत असेल तर पतीचे मनोबल वाढते. मनोबल हेच खरे धर्म निर्माण करण्याचे साधन आहे. ज्या पुरुषांचा आत्मविश्वास उंचावलेला असतो तो मोठमोठी कार्ये साध्य करू शकतो. म्हणूनच पत्नीने काम म्हणजे पतीला आत्मविश्वास देणे, त्याच्या पाठीशी उभे राहणे आणि त्याला सकारात्मक विचार देणे. हे काम पत्नी प्रामाणिकपणे करत असेल तर तो पती कधीही गरीब राहत नाही. शास्त्रामध्ये असेही म्हटले आहे की पत्नी जर दररोज सकाळी घरातील देवतांची पूजा करत असेल, पतीच्या आयुष्याचे कल्याण आणि त्यांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करत असेल तर तिच्या त्या शुभेच्छांच्या पतीच्या आयुष्यावर अत्यंत चांगला परिणाम होतो. हीच प्रार्थना पतीच्या जीवनाला योग्य दिशा देते आणि त्यांच्या प्रयत्नांना यश प्राप्त करून देते. पत्नीचे एक महत्त्वाचे काम म्हणजे घरातील खर्च आणि उत्पन्न यामध्ये समतोल राखणे. पती कितीही पैसा कमवून आणला तरी पत्नी जर तो योग्य पद्धतीने वापरत नसेल तर घर गरीब होण्याची शक्यता असते. पण पत्नी जर काटकसर करून योग्य ठिकाणी पैसा खर्च करून अनावश्यक खर्च टाळून घराचे व्यवस्थापन करत असेल तर घरात नेहमीच धनसंपत्ती स्थिर राहते. म्हणूनच असे म्हटले जाते की पैशाचे खरे व्यवस्थापन ही पत्नीच्या हातात असते. तसेच पत्नीने घरामध्ये स्वच्छता, पवित्रता आणि शिस्त टिकवणे हेही अतिशय महत्त्वाचे काम आहे. ज्या घरात नेहमी स्वच्छता असते तिथे लक्ष्मी देवीचा वास होतो. ज्या घरात अस्वच्छता, कचरा, राग, रुसवे, भांडणे असतात त्या घरातून लक्ष्मी निघून जाते. त्यामुळे पत्नीने घर नेहमी स्वच्छ ठेवणे, घरातील वातावरण आनंदी ठेवणे आणि कुटुंबातील सर्व सदस्यांना एकत्र बांधून ठेवणे हे तिचे कर्तव्य आहे. हे कर्तव्य ती मनापासून करत असेल तर तिचा पती कधीही गरीब राहत नाही. पत्नीचे आणखी एक मोठे काम म्हणजे पतीला वाईट मार्गाकडे वळू न देणे. काही वेळा माणूस मित्रपरिवारांच्या दबावाखाली चुकीच्या सवयीमुळे अडकतो. दारू, जुगार, वाईट संगत यामुळे त्यांचे धन नष्ट होते. पण पत्नी जर त्याला समजावून योग्य मार्गावर आणत असेल तर ती त्याचे आयुष्य बदलते. अशा पत्नीमुळे पतीचे आयुष्य उन्नत होते आणि तो धनवान होतो. भारतीय परंपरेमध्ये सौभाग्यवती स्त्री असे वर्णन येते. ही सौभाग्यवती स्त्री तीच असते जी पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत उपवास करते, त्याच्या यशासाठी प्रार्थना करते आणि त्याच्यासाठी नेहमी मंगल भावना बाळगते. तिच्या या पुण्यकर्मामुळे पतीला उत्तम आरोग्य, उत्तम बुद्धी, उत्तम संधी मिळतात आणि परिणामी त्यांचे जीवन समृद्ध होते. पत्नीचे पतीसाठी केलेले छोटे छोटे काम ही मोठा फरक घडवते. जसे की पती कामावरून जाताना त्याला शुभेच्छा देणे, त्याच्यासाठी प्रेमाने अन्न बनवणे, त्याच्या थकलेल्या मनाला आधार देणे, त्याच्या स्वप्नांना आपली स्वप्ने मानून त्यात सहभागी होणे, हे सर्व काम पतीच्या जीवनात अमूल्य योगदान देतात. अनेक यशस्वी पुरुषांच्या जीवनामध्ये आपण पाहतो की त्यांच्या मागे एक सबळ, संयमी, त्यागी पत्नी उभी असते. ही पत्नी त्याला धैर्य देते, प्रेरणा देते आणि संकटाच्या काळात त्याला खचू देत नाही. म्हणूनच असे म्हणतात की पत्नीचे हे काम पतीला धनवान बनवते आणि तो कधीही गरीब राहत नाही. पत्नीने पतीवर टीका करण्याऐवजी त्याचे गुण ओळखले पाहिजेत, त्याला प्रोत्साहन दिले पाहिजे. कारण प्रत्येक माणूस काही ना काही बाबतीत कमी पडतो. पण पत्नी जर त्याच्या कमीपणावर बोट ठेवून त्याला सतत हिणवते तर तो खचून जातो आणि काहीच साध्य करू शकत नाही. उलट जर पत्नी त्याला धीर देत म्हणाली की तू नक्की यशस्वी होशील, मला तुझ्यावर विश्वास आहे, तर तो पर्वत हलवण्याचे धैर्यही ठेवतो. धन कमविण्यासाठी पुरुष बाहेर कष्ट करतो, पण घरात सुखशांती टिकवून ठेवणे, पतीला मानसिक आधार देणे, त्याला नवी ऊर्जा देणे हे पत्नीचे काम असते. जेव्हा हे काम ती पूर्ण समर्पणाने करते तेव्हा पतीला धन, यश आणि समृद्धी प्राप्त होते. शास्त्रात असेही म्हटले आहे की पत्नीने पतीच्या कमाईचा अपमान करू नये. पती कितीही कमी कमावो, पण त्या कमाईचा सन्मान करणे हे पत्नीचे कर्तव्य आहे. पत्नीने पैशाचा अपव्यय करू नये, कारण पैशाचा अपव्यय हा लक्ष्मीचा अपमान मानला जातो. लक्ष्मीचा अपमान झाल्यास ती घर सोडते आणि घर गरीब बनते.
पण जर पत्नी पैशाचा आदर करते, काटकसर करते आणि गरजेपुरतं वापर करते तर लक्ष्मीचे घरात स्थायिक पण राहते. पत्नीने मन पवित्र, विचार सकारात्मक आणि आचरण सात्विक असले तर ती स्वतःच्या पतीसाठी भाग्यलक्ष्मी बनते. अशा पत्नीच्या पतीला कोणतीही अडचण फार काळ थांबवू शकत नाही. त्यांच्या आयुष्यात सतत प्रगतीचा प्रवाह चालू राहतो. पती गरीब राहतो की धनवान बनतो हे पत्नीच्या कामावर, तिच्या वृत्तीवर आणि तिच्या संस्कारावर अवलंबून असते. म्हणूनच असे म्हटले जाते की पत्नीचे हे काम पतीला धनवान बनवते आणि असा पती कधीही गरीब राहत नाही. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्र परिवारांसोबत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.